मिरजेत माझ्या भिमराया गाण्यावर सांगलीत लोकसभा इच्छुक उमेदवार विशाल पाटील यांनी ठेका धरला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त निघालेल्या मिरवणुका अलोट गर्दीत संपन्न झाल्या. भारतीय संविधानाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती अभूतपूर्व उत्साहात मिरजेत संपन्न झालेली आहे. भीम अनुयायांनी काढलेल्या मिरवणुकीला अलोट गर्दी पाहायला मिळाली. या मिरवणुकीमध्ये माझ्या भिमराया या गाण्यावर SANGLI लोकसभा निवडणुकीत इच्छुक उमेदवार विशाल पाटील यांनी ठेका धरला. यावेळी RPIचे आठवले गटाचे SANGLI जिल्हा कार्याध्यक्ष अशोक कांबळे, श्वेतपद्म कांबळे, आकाश कांबळे, संजय बापू मेंढे, करण जामदार यांच्यासह विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी तसेच भीमप्रेमी उपस्थित होते. यावेळी विशाल पाटील यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या सर्वांना शुभेच्छा दिल्या. तसेच मिरज शहरात विविध ठिकाणी मिरवणुकीचं स्वागत करण्यासाठी स्वागत स्टेज विविध संघटनांनी उभारले होते. त्या ठिकाणी विशाल पाटील यांनी भेटी दिल्या.
येणाऱ्या सगळ्या रथांचं मिरवणुकीचं आपण स्वागत करतोय. या ज्या मंचावर उपस्थित आहेत, गेल्या काही दिवसांपासून वर्षांपासून विवेकाप्पा कांबळेंच्या आणि वसंतदादा कुटुंबियांच्या ऋणानुबंध आहेत, ते ह्या निमित्त मोठे होताना दिसतात. माझा ह्या मंचावर उपस्थित असणारे सगळे लोक असतील, एक मोठी मिरवणूक तुमच्या पोरांची निघालेली आहे, एक चांगला आनंद वाटतोय. मात्र एक खंत आहे की आज आप्पा आपल्यात नाही आहे. आप्पा यांनी खूप मोठा प्रयत्न केला की सर्व मागासवर्गीय लोकांना एकत्र आणायचं, दलित मागास सगळ्या समाजाला एकत्र एक मोठा मेळावा त्यांनी सांगलीत घ्यायचा एक चांगला मोठा प्रयत्न केला, सगळ्यांना एकत्रित आणलं आणि एक चांगलं काम केलं. दुर्दैवानं आप्पा अचानकपणे आपल्यात निघून घेतलं. आज तुमच्या सगळ्यांवरती जबाबदारी आहे की हा आप्पांचं काम अपूर्ण चालू राहिलं पाहिजे. या मंचाची उभारणी सुधीर कांबळेंनी केली. आज दुर्दैवानं कोरोनाच्या काळात महापालिकेची सेवा करत असताना त्यांचं दुःखद निधन झालं. त्यांच्या पश्चात सुद्धा या मंचाचा कारभार अजून सुरू आहे, हे अभिमानाची गोष्ट आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेलं संविधान वाचवण्याची जबाबदारी तुम्हा सर्वांवर आहे आणि सर्वांनी संविधानाचा रक्षक म्हणून काम केलं पाहिजे. संविधान वाचवायची जबाबदारी तुमच्या आमच्या सगळ्यांची आहे आणि त्यामुळे सर्वांना पुढच्या पिढ्या जगवण्यासाठी जो संविधान दिला तर तुमच्यासाठी माझ्यासाठी नाही तर पुढच्या पिढ्यांसाठी दिलेला आहे. त्यामुळे सर्व संविधान रक्षकांच्या ह्या दिनाला मी खूप खूप लाख लाख शुभेच्छा देतो.
Bureau report, SBN Marathi, Miraj.